नमस्कार, मी गणेश जाधव. जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Jalna शहरातील प्रभाग क्रमांक सोळा मधील शिवदत्त हाऊसिंग सोसायटी येथील महादेव मंदिरासाठी सभामंडपाचं भूमिपूजन आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते रविवारी करण्यात आलं. यावेळी नगरसेविका दर्शना विजय झोल, नगरसेवक अमोल ठाकूर, निखिल पगारे, किशोर पांगारकर यांच्यासह शिवसेना नेते आणि पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. प्रभाग सोळा मधील शिवदत्त नगर येथे भगवान महादेव आणि बजरंगबलीचं मंदिर आहे. याच मंदिराच्या सभागृहासाठी सुमारे सव्वीस लाख रुपये अंदाजित रक्कम असलेला सभामंडप आमदार अर्जुन खोतकर यांनी मंजूर केला होता. या सभामंडपाचं भूमिपूजन रविवारी आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी या कार्यक्रमाला आमदार अर्जुन खोतकर, नगरसेविका दर्शना विजय झोल, नगरसेवक अमोल ठाकूर, निखिल पगारे, किशोर पांगारकर, ज्येष्ठ पत्रकार गुलाबराव पाटील, कल्याणराव शिंदे, विष्णू मानकर, पत्रकार साहिल पाटील यांच्यासह परिसरातील नागरिक आणि महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या प्रभागाचा विकास करण्याची ग्वाही यावेळी दर्शना विजय झोल यांनी उपस्थितांना दिली.
ऋण तुम्ही म्हणाल ते म्हणजे ऋण आभार हे व्यक्त करतो, मनातून मनातून व्यक्त करतो आणि या चौघालाही सुद्धा सूचित करतो की या लोकांनी खूप मोठा विश्वास तुमच्यावर टाकलेला आहे, त्यामुळे या लोकांच्या विश्वासाला तडा जाता कामा नये. यांचे जे काही काम असतील वॉटर गटर मीटरचे हे सर्व कामं आपण या ठिकाणी प्राधान्याने सोडवावे ही विनंती करतो. मी कामाला लागलेलो आहे. मी पाणी पुरवठ्यासाठी रोज पाणी कसं मिळेल या संदर्भाने कामाला लागलो. आता होतं असं की काम मी करतो आणि आयत्या वेळेवर कोणतरी येऊन बसतं, आयत्या वेळेवरचे नागोबा. आता पाणी आम्ही आणलं आणि पुन्हा दुसरे कोणतरी आपलं नाव घेतील. मी पस्तीस एम ई डीचं तिथं बांधलं आहे फिल्टर बेड, आता पाणी काही दिवसामध्ये रोज पाणी मिळणार आहे आणि पुन्हा लोकं उठतील आणि आम्हीच आणलं आम्हीच केलं असं म्हणतील, काय हरकत नाही. आता हा तुमचा तीन कोटीचा रस्ता मी घेतलेला आहे डी पी रोड, याचाही कामाला कधी पण आपण आज उद्या कधी सुरुवात करू शकतो, तोही रस्ता झालेला आहे, टेंडर झाला की तो सुरुवात होईल. हां, उद्या मी नाही नेते आता, मी चाललो मुंबईला. तो रिट आता ताई पैसा आलेला आहे, त्यात काय अडचण नाही, पैसा आणलेला आहे. तुम्हाला तुम्हाला कल्पनाच नव्हती ताई, ते बसतच नव्हतं. म्हणजे एक ग्रामीण आणि शहर, अर्ध शहर अर्ध ग्रामीण. तुमचा रस्ता बी अर्धा शहरातला आहे आणि अर्धा ग्रामीण भागातला आहे. टाकायच्या तरी कशामध्ये, टाकायच्या कशात का डी पी रोड टाकाव अर्धाच रोड होतो, मग अर्धा केला तर पुन्हा शिवाय देताला मला. त्यामुळं कसं हां, नाही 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 आता काय चिंता करू नाही. झाल्या झाल्यावर ताई कॉम्प्लिमेंट द्या, झाल्यावर झाल्यावर कॉम्प्लिमेंट द्या, होणार ताबडतोब. आता आपण केलं ना ताई, मग पैसा आला, पैसा मंजूर झाला आणि ते फार जद्दोजहद करायला लागलो त्या गोष्टीसाठी.
आपण एक डील इथं बनवूयात की प्रत्येक वेळेस भाऊंना बोलवायचं रिबीन कट करायला आणि नवीन एक काम सांगायचं. तर आता आजची रिबीन कट करायला भाऊ इथे आलेले आहेत. आता पुढचं काम काय आहे ते मला एक काम तुम्ही सांगा सगळे मिळून एकमत. आलंच लेटर तयार होता. पण मानकर काका खरंच तुमचं खूप खूप धन्यवाद, खूप सहकार्य केलं तुम्ही आम्हाला. हो हो खूप खरंच, म्हणजे रात बेरात कधी फोन करा मा-, मानकर काका तयार होते. लेटर आहे, लेटरमध्ये पाच कामं आहेत, पण यातून मला वाटतं एकमताने एक काम सांगा, आपण प्रायोरिटीवर ते करून घेऊ आणि मग एक एक करून सगळं, अ, सगळे काम आपण कंप्लीट करू. अ, कॉलनीतील अंतर्गत रोड, पाण्याची पाईपलाईन, हां पाण्याची पाईपलाईन, कॉलनी डी पी व पोल टाकणे, मंदिराला कंपाऊंड करणे, मंदिरासाठी पेवर ब्लॉक बसवून देणे, वरील कामाचे आपल्या काका, लक्ष्मण मामा, मानकर काका, राऊत मामा आणि इथे उपस्थित सर्व, हो रांजणकर काका, प्रदीप भैया, उपस्थित सर्व आपण इथे आमच्यासाठी, आमच्या सत्कारासाठी इथे आलात याबद्दल खूप खूप आप-, आपल्या सर्वांचा धन्यवाद करते मी. आणि, अ, खरं तर हे, अ, निमित्त साधून तुम्हा सर्वांचं मी आभार व्यक्त करायला पाहिजे की मला आणि माझ्या पूर्ण पॅनलला, हे प एकमेव असं पॅनल आहे आपल्या जालन्याचं की पूर्ण पॅनलला निवडून आणलेलं आहे शिवसेनेला. तर, अ, खरंच तुमचं मनापासून मी आभार व्यक्त करते.
मानसिक त्रासाला कंटाळून अठ्ठावीस वर्षीय तरुणानं गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना तीन फेब्रुवारी रोजी सात वाजेच्या सुमारास जालना शहरातील बरवार गल्ली येथे घडली. आनंद प्रकाश मदारे अठ्ठावीस राहणार बरवार गल्ली जालना असं आत्महत्या केलेल्या तरुणाचे नावे. या प्रकरणी मयताचा भाऊ अमन प्रकाश मदारे यांच्या फिर्यादीवरून संशयित किन्नर अक्षरा, बारकी किन्नर, डॉली किन्नर, प्रेम राजू श्री सुंदर राहणार पंचमुखी महादेव मंदिर जालना यांच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करतायत. दरम्यान या घटनेमुळे खळबळ उडाली असून अधिकचा तपास सदर बाजार पोलीस हे करतायत.
तीन तारखेची काही घटना आहे, तरुणाने काही गळफास घेऊन आत्महत्या केली, काय प्रकरण आहे, आपल्याकडे काय गुन्हा दाखल आहे?
दिनांक आठ दोन सव्वीस रोजी फिर्यादी नामे अमन प्रकाश मदारे, वय तेवीस वर्ष, राहणार खडकपुरा, बरवार गल्ली, कादराबाद यांनी तक्रार दिलेली आहे की आरोपी नामे अक्षरा, बारकी व डॉली, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार पंचमुखी महादेव मंदिर यांनी संगनमत करून फिर्यादीच्या भावाला त्रास दिल्याने त्यांनी त्या त्रासाला कंटाळून गळफास घेऊन दिनांक तीन दोन सव्वीस रोजी आत्महत्या केलेली आहे आणि त्यामुळे आत्महत्यास प्रवृत्त केलं म्हणून या तिन्ही व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास पी एस I Sanak हे करत आहे.
जालन्यात शिक्षण विभागानं मोठी कारवाई केली आहे. बारावी परीक्षेत हलगर्जीपणा करणाऱ्या सहा शिक्षकांचं निलंबन करण्यात आलंय. माध्यमिक शिक्षण विभागानं निलंबनाचे आदेश काढले आहेत. काल बारावीच्या पहिल्या पेपरच्या दिवशी अंबड एसडीएम आणि तहसीलदारांच्या पथकानं कारवाई केली होती. या प्रकरणी अंबड तालुक्यातील जांबुवंत विद्यालय रोहिलागड, प्रबोधनकार ठाकरे माध्यमिक विद्यालय शहागड, श्री छत्रपती शिवाजी कनिष्ठ विद्यालय अंकुशनगर या शाळेत कॉपीचा प्रकार समोर आला होता. या प्रकरणी सहा विद्यार्थ्यांवर कारवाई करण्यात आली होती. दरम्यान या कॉपी प्रकरणी या तिन्ही परीक्षा केंद्रांवरील सहा पर्यवेक्षकांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. शिक्षिका P Solanke, N M Jaybhaye, शिक्षिका P E Rao, M R Jadhav यांच्यासह अन्य दोन शिक्षकांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. याबाबत माध्यमिक शिक्षण अधिकारी बाळू खरात यांनी माहिती दिली आहे.
अ, सर, काल आपण काही परीक्षा केंद्रांवरती कारवाई केलेली आहे. एकूण किती विद्यार्थ्यांवरती कारवाई झाली आणि किती शिक्षकांचं निलंबन शिक्षण विभागाने केलेलं आहे?
काल तीन केंद्रावर अंबड तालुक्यात कारवाई झालेली आहे आणि जवळपास सहा विद्यार्थ्यांवर आपण कारवाई केलेली आहे आणि सहा शिक्षकांवर देखील कारवाई करण्यात आलेली आहे.
काय प्रमुख कारण काय सर कारवाईचं?
त्यांच्या वर्गखोलीमध्ये जे उपविभागीय अधिकारी आणि माननीय तहसीलदार साहेबांनी भेट दिली आणि भेटमध्ये विद्यार्थी कॉपी करता कॉपी विद्यार्थ्यांजवळ आढळल्यामुळं कारवाई करण्यात आली.
यापुढे देखील अशीच मोहीम शिक्षण विभागाच्या वतीने राबवण्यात येणार आहे का आणि विद्यार्थ्यांना काय आवाहन करू इच्छित असेल?
यापुढे अशा प्रकारचा कोणत्याही गैरप्रकाराला शिक्षण विभाग आणि जिल्हा प्रशासन माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या अध्यक्षतेखाली ही परीक्षा पार पडत आहोत. कोणत्याही प्रकारचा गैरप्रकाराला थारा मिळणार नाही आणि विद्यार्थ्यांनी अभ्यास करून चांगल्या प्रकारच्या परीक्षासाठी वातावरण तयार करण्यात वातावरणात परीक्षा द्यावी. कोणत्याही प्रकार विद्यार्थ्यांनी या प्रकार यापुढे गैरप्रकार करण्यात येऊ नये आणि शिक्षकांनी देखील वर्गखोलीमध्ये तपासूनच विद्यार्थी पाठवावे, जेणेकरून शिक्षकांवर यापुढे कारवाई करण्याची वेळ येणार नाही.
निवेदनामध्ये प्रभाग क्रमांक सोळा मधील नागरिकांना भेडसावणाऱ्या गंभीर समस्यांचा उल्लेख करण्यात आलाय. त्यामध्ये प्रामुख्याने पाणी पुरवठ्याची अनियमितता, अंतर्गत रस्त्यांची दुरावस्था तसेच परिसरातील रस्त्यावरील सार्वजनिक ठिकाणच्या लाईट्स बंद अवस्थेत असल्याने निर्माण होणाऱ्या अडचणींचा समावेश आहे. या सर्व मूलभूत समस्यांमुळे नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होत असून लवकरात लवकर उपाययोजना करण्यात याव्यात अशी ठाम मागणी महिलांनी निवेदनाद्वारे केली आहे. महापौर वंदना मगरे यांनी निवेदन स्वीकारत महिलांच्या समस्या लक्षपूर्वक ऐकून घेतल्या. संबंधित विभागांशी समन्वय साधून या समस्या लवकरात लवकर सोडवण्यासाठी प्रयत्न केले जातील असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. या निवेदनावर प्रभाग क्रमांक सोळा मधील ज्योती पठ्ठे, नंदा बोर्डे, सुनीता शिंदे, कीर्ती खार्डे, पल्लवी नागवे, वैष्णवी हिवाळे यांच्यासह परिसरातील अनेक महिला भगिनींच्या स्वाक्षऱ्या आहेत. महापौर पदाचा पदभार स्वीकारताच नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देण्याची भूमिका घेतल्याने महापौर वंदना मगरे यांच्या कार्यकाळाकडून शहरवासियांना सकारात्मक अपेक्षा निर्माण झाल्या आहेत.
समस्या घेऊन आलात, कुठल्या प्रभागातल्या काय समस्या घेऊन आलात?
आम्ही प्रभाग क्रमांक सोळा मधल्या आमच्या इथे पाण्याची खूप स- बिकट स- बिकट स- समस्या आहे. अ, म्हणजे आम्ही दोन दोन तीन तीन बोर घेतले तरी आमच्या इथे म्हणजे पाणी लागत नाही. तर अ, त्यासाठी आम्ही मॅडमकडे निवेदन घेऊन आलो होतो की आम्हाला नळाचं कनेक्शन वगैरे मिळावं.
तर पाण्याचं म्हणजे बिलकुल पाणी येतच नाही.
पाणी बिलकुल येत नाही म्हणजे पा- नळ पण.
म्हणजे आमचं आम्ही पावसाळ्यामध्ये सुद्धा टँकर घेतो, एवढी वाईट अवस्था आहे. आणि दोन तीन बोर घेतले तरी पण पाणी गेलं.
आता कोणाला भेटला तुम्ही?
महापौर मॅडमला भेटलो, निवेदन दिले त्यांनी. त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की आम्ही त्यांची समस्या सोडवू.
आता तात्पुरती समस्या काय सोडवणार आहेत मग?
मॅडम म्हटलं दोन तीन महिने वगैरे प- पूर्ण प्रोसिजर वगैरे करा, टॅक्स पावती वगैरे आणून द्या आणि मग नंतर दोन तीन महिन्यामध्ये पूर्ण होईल असं आश्वासन दिलं.
मग आता तात्काळ काय टँकर वगैरे देणार आहे?
तर तसं काही बोलल्या नाही मॅडमनी. आम्ही पुढे बोलू मॅडमशी.
काय नाव तुमचं?
माझं मंदा बोर्डे.
काय समस्या घेऊन आले?
माझं नाव ज्योती सुनील पट्टे आहे. मी इथं नळासाठी समस्या घेऊन आलेली आहे. आमच्या इकडे नळ नाही आहे, रोड नाही आहे आणि पाणी पण सुद्धा नाही आहे. त्यासाठी आलं. महापौर मॅडमचं आम्ही स्वागत सुद्धा केला आज नवीन आल्याबद्दल त्यासाठी, आणि त्यांना निवेदन केला की आम्हाला हे मिळू द्या. आमच्या इकडं तीन तीन बोर घेऊन सुद्धा पाणी लागत नाही, त्यासाठी आलेलो आहे.
कुठला प्रभाग आहे आपला?
प्र प्रभाग क्रमांक सोळा.
आणखीन काही समस्या वगैरे आहेत?
समस्या खूप साऱ्या आहेत. रोड नाही, नळ नाही, लाईट नाही, काहीच नाही.
काय आश्वासन दिले महापौर मॅडम?
मॅडमशी बोललो तर मॅडम म्हणतो की दोन तीन महिन्यात आम्ही करू.
काय नाव तुमचं?
ज्योती सुनील पट्टी.
जालन्यात पोलीस दलातील एकशे छप्पन्न रिक्त पोलीस शिपाई पदासाठी भरती प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. जालन्याच्या पोलीस मैदानावरती मैदानी चाचणीला सुरुवात झाली आहे. एकशे छप्पन्न जागांसाठी तब्बल नऊ हजार सातशे पंचेचाळीस जणांचे अर्ज आले आहेत. दरम्यान भरती प्रक्रिया पारदर्शक करण्याच्या उद्देशाने मैदानाची चाचणी इन कॅमेरा घेतली जाणार असून तब्बल दोनशे पन्नास पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त आहे. पोलीस भरती प्रक्रिया पारदर्शक होण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरासह भरती प्रक्रियेवर ड्रोनद्वारे नजर ठेवली जाणार आहे. या ठिकाणी आज पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी पाहणी केली.
प्रक्रिया पार पडत आहे. साधारण किती जागांसाठी भरती होत आहे, किती दिवस प्रक्रिया चालणार आहे?
महाराष्ट्र पूर्ण राज्यभरात पोलीस भरती अकरा फरवरी आजपासून सुरू झाली आहे. जालन्यामध्ये एकशे छप्पन जागासाठी ही भरती आम्ही घेत आहोत. जवळपास नऊ हजार सहाशे कॅन्डिडेट याच्यामध्ये अप्लाय झालेले आहे आणि ही प्रक्रिया आजपासून सुरू झालेली आहे. पूर्णपणे ट्रान्सपरन्सी राहिली पाहिजे त्यासाठी सगळी ठिकाणी कॅमेरा, सी सी टी व्ही लावलेले आहे. प्रत्येक रिझल्ट आपण कॅमेराजनी पण रिव्हेरीफाय करण्याची सुविधा याच्यामध्ये दिलेली आहे. स्टॉपवॉच पण अस आहे आणि टेक्नॉलॉजी पण आहे आणि पूर्णपणे ट्रान्सपेरंट पद्धतीमध्ये भरती घेतली जाईल याची पूर्ण काळजी आम्ही घेत आहोत. तसेच यावेळी मी आपल्या माध्यमातून कॅन्डिडेट्सला आवाहन करतो की जर कोणी काही आमिष दाखवतो, तुम्हाला नोकरी लावून देतो, काही पैशाची मागणी करतो, तर अजिबात त्याच्या बळी पडू नको. अजिबात कुठला स्कोप नाही आहे. तो तुमचीच फसवणूक करण्यासाठी असा काही करत असेल तर कोणी अशी आमिष दाखवतो लगेच जवळच्या पोलीस स्टेशन किंवा पण कंट्रोल रूमला माहिती द्यावी.
जालना शहरातील सदर बाजार पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या जुन्या रेकॉर्डवरील गुन्हेगारांविरोधात पोलीस प्रशासनाने कारवाईचा बडगा उगारला आहे. या गुन्हेगारांवर यापूर्वी धारदार शस्त्र बाळगणे, पिस्तूल बाळगणे तसेच कायदा व सुव्यवस्थेला बाधा निर्माण करणारे गुन्हे दाखल आहेत. शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये तसेच गुन्हेगारीवर वेळीच आळा घालण्यासाठी या गुन्हेगारांना सदर बाजार पोलीस ठाण्यात हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. त्यानंतर त्यांच्या विरोधात प्रतिबंधक कारवाई करण्यात आली आहे. जुन्या रेकॉर्डवरील गुन्हेगारांकडून भविष्यात कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये त्यासाठी त्यांना पोलीस ठाण्यात बोलावून प्रतिबंधक कारवाई केली जात आहे.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया बातमीपत्राच्या पुढील भागात. तोपर्यंत पाहत राहा MCN news.
Babban, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.